Vishwa 24 News, हर पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa 24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. बुलडाणा जिल्ह्यातील कृषी विभागातील समस्या सोडवा. आमदार सौ श्वेताताई महाले यांचे कृषी मंत्री नामदार दादाजी भुसे यांना निवेदन. मुंबई. बुलडाणा जिल्ह्यातील कृषी विभागाअंतर्गत असलेल्या विविध समस्या तातडीने सोडवण्यात याव्यात अशी मागणी आमदार सौ श्वेताताई महाले यांनी कृषी मंत्री नामदार दादाजी भुसे यांच्याकडे केली आहे. दिनांक 1/9/2021 रोजी बुलढाणा जिल्हा पीक विमा संदर्भात नामदार दादाजी भुसे यांनी जिल्ह्यातील सर्व लोकप्रतिनिधी यांची मंत्रालयात बैठक आयोजित करण्यात आली होती. सदर बैठकीत आमदार सौ श्वेताताई महाले यांनी बुलढाणा जिल्हा तथा चिखली विधानसभा मतदारसंघात असलेल्या विविध कृषी विभागाच्या समस्या सोडविण्यासाठी निवेदन दिले आहे. या बैठकीला पालकमंत्री नामदार डॉक्टर राजेंद्र शिंगणे साहेब, खासदार प्रतापराव जाधव, आमदार तथा माजी मंत्री डॉक्टर संजय कुटे, आमदार ॲडव्होकेट आकाशदादा फुंडकर, आमदार डॉक्टर संजय रायमुलकर, आमदार संजय गायकवाड, आमदार राजेश एकडे, कृषी सचिव एकनाथ डवले, जिल्हाधिकारी एस राममूर्ती, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी नरेंद्र नाईक तथा इतर मान्यवर उपस्थित होते. नैसर्गिक आपत्तीमधील वंचित पात्र शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्या. चिखली तालुक्यात सन 2020-21 नैसर्गिक आपत्तीमध्ये 11,996 शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे. यापैकी 6,520 शेतकरी प्रधानमंत्री पीक विमा योजनेत सहभागी झालेले होते. पीक विमा कंपनीने केवळ 1,248 शेतकऱ्यांना नुकसान भरपाईस पात्र ठरविले आहे. शासन निर्णयानुसार नैसर्गिक आपत्ती अंतर्गत 33% पेक्षा जास्त नुकसान झाले असल्यास शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी. असे असताना ही विमा काढलेल्या 6,520 शेतकऱ्यांपैकी केवळ 1,248 शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यासाठी पात्र ठरविले. उर्वरित अद्याप 5,272 शेतकऱ्यांना विमा कंपनीकडून नुकसान भरपाई देण्यात आलेली नाही. सदर शेतकऱ्यांना तातडीने नुकसान भरपाई देण्याबाबत आदेशित करण्यासाठी मागणी आमदार सौ श्वेताताई महाले यांनी केली आहे. स्वर्गीय भाऊसाहेब फुंडकर योजनेचा निधी व लक्ष्यांक वाढवून द्या. चिखली तालुक्याकरिता भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना सन 2019-20 अंतर्गत प्रथम, द्वितीय, तृतीय हप्त्यापोटीचे अनुदान रक्कम रुपये 65 लक्ष अद्याप प्रलंबित आहे. ते तसेच बुलढाणा तालुक्याकरिता भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना सन 2019-20 अंतर्गत प्रथम, द्वितीय, तृतीय हप्त्यापोटीचे अनुदान रक्कम रुपये 23 लक्ष अद्याप प्रलंबित आहे, ते तात्काळ मिळावे. भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना अंतर्गत लागवडीचे लक्ष्यांक देण्यात आलेले नाही. सदर लक्ष्यांक वाढविण्यासाठी विशेष प्रयत्न गरजेचे असल्याचे त्यांनी निदर्शनास आणून दिले आहे. सामूहिक शेततळे व यांत्रिकीकरण योजनेची व्याप्ती वाढवा. सामूहिक शेततळे या योजनेची शेतकऱ्याकडून मोठ्या प्रमाणात मागणी असल्याने त्यांचे लक्ष्यांक देण्यात यावा. सोबतच राष्ट्रीय फलोत्पादन अभियान व कृषी यांत्रिकीकरण योजनेअंतर्गत शेतकऱ्यांची 20 HP लहान ट्रॅक्टर, पॉवर वीडर व पॉवर टिलरची मागणी जास्त असल्याने लक्ष्यांक वाढीव मिळावा. पोखरा योजनेअंतर्गत डेस्क 7 वर प्रलंबित असलेले अद्याप अनुदान अदा न करण्यात चिखली तालुक्यातील 11,048.6 लक्ष व बुलढाणा तालुक्यातील 13,00,924.1 लक्ष इतके अनुदान येणे बाकी असल्याने तातडीने अनुदान देण्याबाबतची मागणीसुद्धा निवेदनात आमदार सौ श्वेताताई महाले यांनी केली आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.